कन्नड वकील संघाची दोन हजार सव्वीससाठी नवी कार्यकारिणी जाहीर. अठ्ठेचाळीस कोटींच्या न्यायालयीन इमारतीचं काम अंतिम टप्प्यात. कन्नड वकील संघाची एक जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस या कालावधीसाठी नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. नवनिर्वाचित कार्यकारिणीत अध्यक्षपदी ॲडव्होकेट विजयसिंह कृष्णराव मोहिते यांची निवड झाली असून सह अध्यक्षपदी ॲडव्होकेट बी जे चव्हाण, उपाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट एन एम शेख व ॲडव्होकेट आर पी सातदिवे यांची वर्णी लागली आहे. तसेच सचिवपदी ॲडव्होकेट ए के शेजवळ तर सहसचिव म्हणून ॲडव्होकेट एन बी थोरात जबाबदारी सांभाळणार आहे. याचसोबत कन्नड तालुक्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे दिवाणी न्यायालयाच्या नवीन इमारतीचं काम पूर्णत्वास जात असून यासाठी अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. कन्नड व खुलताबाद या दोन्ही तालुक्यांसाठी मंजूर झालेले जिल्हा व सत्र न्यायालय आणि वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालयाचं कामकाज दोन हजार सव्वीसमध्येच नवीन वास्तूत सुरू होण्याची अपेक्षा आहे. या कामकाजासाठी नवीन मुख्य न्यायाधीश मुंबई माननीय संजय गंगापूरवाला यांचे मोलाचं योगदान लाभल्यानं वकील संघातर्फे त्यांचे आभार मानण्यात आलं आहे. वकील संघ या कामासाठी शासन व उच्च न्यायालय स्तरावर सातत्यानं पाठपुरावा करत आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी कन्नड तालुका प्रतिनिधी संतोष खाजेकर यांचा रिपोर्ट.
सालाबादाप्रमाणे सन दोन हजार सव्वीस जानेवारी ते डिसेंबर या कार्यकाळासाठी वकील संघ कन्नड यांनी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. एकंदरीत वकील संघाने जे आहेत आपण कन्नड न्यायालयाची भव्य इमारत पन्नास कोटीची वकील संघाच्या प्रयत्नामधून इथनं मंजूर झालेली आहे आणि भविष्यामध्ये इथं जिल्हा सत्र न्यायालय आणि माननीय जिल्हा न्यायाधीश वरिष्ठ स्तर याची मागणी वकील संघाने केली होती. ही पण महाराष्ट्र शासनाने आमची मागणी पूर्ण केली आहे. न्यायालयीन बिल्डिंगचं कामकाज पूर्ण होत आलेलं आहे. ऐंशी नव्वद टक्केपर्यंत न्यायालयीन बिल्डिंगचं कामकाज पूर्ण झालेलं आहे. आपल्या कन्नड न्यायालयामध्ये तीन प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, जिल्हा सत्र न्यायालय सिनियर डिव्हिजन याची पण इथं स्थापना होत आहे. त्यामुळं यावर्षीच्या निवडणुकीमध्ये वकील संघाने असं ठरवलं बा आता सगळे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे सगळं आपल्या बिल्डिंगचं काम चालू आहे. परत नवीन बिल्डिंगचं उद्घाटन पण राहणार आहे भविष्यामध्ये, थोड्या दिवसामध्ये उद्घाटन होणार आहे. वरिष्ठ न्यायालय इथं येणार आहे, सत्र न्यायालयाची पण स्थापना इथं होणार आहे. तर त्यासाठी यावर्षीच्या वकील संघाने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बिनविरोध निवडणूक व्हावी यासाठी वकील संघाने प्रयत्न केला आणि त्यामध्ये माझ्याबरोबर माझे सहकारी चव्हाण साहेब, बी जे चव्हाण साहेब होते. आणि या वर्षीच्या निवडणुकीमध्ये मी ॲडव्होकेट विजयसिंह कृष्णराव मोहिते माजी अध्यक्ष म्हणून वकील संघाने बिनविरोध निवड केली. तसेच माझ्याबरोबर जे माझे सहकारी भगवान बी जे चव्हाण वकील साहेब यांची पण वकील संघाने सहअध्यक्ष म्हणून निवड केली बिनविरोध म्हणून. तर मग तसेच माझे वरिष्ठ सहकारी ॲडव्होकेट एन एम शेख वकील साहेब यांची उपाध्यक्षपदी निवड केली, ती पण बिनविरोध निवड वकील संघाने केली आहे. तसेच आमचे बाकीचे सहकारी जे आहेत, सचिव म्हणून जे आहेत अनंत शेजवळ वकील साहेब यांची पण बिनविरोध निवड वकील संघाने केली आहे. बाकीचे सहसचिव म्हणून निलेश थोरात वकील साहेब आहे आणि या बाकी सदस्य मंडळींनी पण याच्यामध्ये सर्व वकील संघातील सदस्य मंडळींनी याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि भविष्यातील पुढील वाटचालीसाठी नवीन बिल्डिंगचा कार्यक्रम असेल, न्यायाधीशांचं निवासस्थान असेल, परत जिल्हा आणि सत्र न्यायालयाची स्थापना असेल, यासाठी सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही आमची बिन बिनविरोध निवड केली आहे. त्याबद्दल मी वकील संघाचे पण आभारी आहेत. वकील संघातील सर्व सन्माननीय सभासद आहेत, सदस्य आहेत, वकील मंडळी आमचे वकील बांधव आहेत, त्यांनी पण यासाठी प्रयत्न केले. आणि एकंदरीत आमचं म्हणजे एक कुटुंबासारखंच वकील संघ म्हणजे एक कुटुंबासारखं आमचा वकील संघ आहे.
सेशन कोर्ट आणि सिनियर डिव्हिजन आल्यामुळे सांगितलं. तसेच आमच्या सर्व वकील बंधूंनी, जेवढे सदस्य वकील आहे कन्नडचे, या साऱ्यांनी एकोप्याने कशी निवडणूक टाळली हे देखील त्यांनी सांगितलं. तो आमचा हा एकोपा असाच कायम राहावं आणि
दरवर्षी जे आमची सालाबादाप्रमाणे निवडणूक होते, दरवर्षी जे आम्ही अध्यक्ष वगैरे निवडीचा प्रकार जे आमच्या येथे वकील संघात असतो आणि आम्ही दरवेळेस जे ते प्रत्येक वकिलांना किंवा सिनियर असो ज्युनियर असो प्रत्येकांना संधी देण्याचा एक पुरेपूर प्रयत्न करतो.
या.
आम्ही असा कुठलाही भेदभाव मानत नाही की हा सिनियर आहे हा ज्युनियर आहे याला निवडून द्यायचं नाही. मागच्या वर्षी आमच्याकडे ज्युनियर अध्यक्ष होते, यावर्षी परत आमच्याकडे आम्ही अध्यक्षपद लाभलेलं आहे, परंतु यावर्षी पुन्हा आमच्यावर विश्वास ठेवून जे ते बिल्डिंगचं जे काम आहे तर त्या उद्देशाने जे मला अध्यक्ष म्हणून निवडून दिलेले आहे. तसंच माझे सहकारी मोहिते साहेब, आम्ही निवडणूक न घेता जे तर खेळीमेळीच्या वातावरणात जे तर बिल्डिंगच्या कामाला कुठलाही अडथळा येऊ नये, बिल्डिंग लवकरात लवकर परिपूर्ण व्हावी या उद्देशाने जे तर निवडणूक टाळून जे तर आमची बॉडी निवडलेली आहे. त्यात उपाध्यक्ष म्हणून सातदिवे साहेब, तसंच शेख साहेब, तसंच सचिव म्हणून शेख विजय शेजवळ साहेब, तसंच इतर पदाधिकारी धरणीधर साहेब, पाटील साहेब अशांची आम्ही निवड केलेली आहे. आम्हाला त्यांचं सहकार्य जे इथं बिल्डिंगच्या कामासाठी लाभत आहे. तसे आमचे सिनियर बोरसे साहेब असे जे व्यक्तिमत्व आहेत आम्हाला ते इथं मार्गदर्शन करतात आणि भविष्य हिशोबाने.
या ठिकाणी जे काय आहे वकील संघाने सर्वानुमते जे काय आहे सचिव म्हणून मला या ठिकाणी निवडून दिलं आणि माझी बिनविरोध निवड झाली आणि जो माझ्यावर विश्वास दाखवला तर त्यासाठी मी आमच्या वकील संघाचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो आणि या माध्यमातून एक जबाबदारी आमच्यावरती निर्माण झालेली आहे.
खुलताबाद जे आहे तर खुलताबाद देखील आपल्याकडे अटॅच करण्यात आलेलं आहे, ते सिनियर डिव्हिजन आणि एडीजे साठी. त्यांनी देखील आपल्याला संमती जी आहे ही दहा मिनिटांमध्ये त्यांनी संमती दिलेली आहे. त्यांचं देखील म्हणणं असं आहे की आम्हाला कन्नड आणि खुलताबाद हे एकत्रितरित्या काम झाल्यास आमच्या बोरगाव असेल, तसेच खुलताबाद तालुक्यातली इतर जे गाव आहे त्या इतर गावातील सर्व जे लोक आहेत यांना न्यायदान मिळण्यासाठी एस डी आणि एडीजेचं जे प्रकरण असतील ते कन्नड शहरामध्ये चालतील आणि सर्वांना कन्नड शहरातील तसेच कन्नड तालुक्यातील तसेच खुलताबाद तालुक्यातील आणि खुलताबादचे जे खेडेगाव आहे यांना सर्वांना एडीजे आणि एस डी हे कन्नडला मंजूर झाल्यामुळे त्यांचं सर्वांचं न्यायदान होण्यासाठी सर्वांना योग्यरित्या मार्गदर्शन आणि योग्यरित्या त्यांना न्यायदान मिळण्यास मदत होईल.